हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत आज रविवार आहे, वाजलेले आहे संध्याकाळचे 7. इकडे बघू शकता दिवसभर झोपलेला नाहीये. आणि मगाशी काय म्हणतात 5 वाजता मी गव्हाचं दळप करत बसले होते. खेळा खेळा गव्हात भरपूर खेळा, गहू निवडताना खेळा खेळा आणि काय झालं, शी केला. त्याच्यावरती काय म्हणतात 5 वाजता जे झोपून घेतलंय ते अजून मी उठवते तरी उठत नाहीये. 7 वाजलेले आहे. त्याला म्हणलं उठ आता, 7 वाजता झोपायचं नसतं संध्याकाळचं, म्हणून त्याला उठवा लागले तर साहेब काय उठायचं नाव घेईना झालेले आहेत. वगैरे पण छान म्युझिक लावलेलं आहे. खरं आम्हाला कॉपरेट क्लेम आला नाही म्हणजे बरं. आज संडे असून कसं काय तुम्हाला एवढा वेळ भेटलेला आहे. सो काय म्हणतात आज रोज थोडा वेळ घालवण्यासाठी वेळ काढलेला आणि म्हणलं चला तुमच्याशी पण बोला, कारण आपला रविवारचं कधी जास्त असं बोलता येत नाही. अदू, ओ अदू बाबू, उठा आता, उठा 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 हो तुम्ही, उठा उठा आता. ओ अदू बाबू, काय लोळीत तरी आले बघा. उठा उठा उठा. चला आदृश बाबीची छान मस्त झोपच आलेली आहे. नाही झोप झाली की मला किरकिर करत बसते, चिडचिड करत बसते. आता झोप झालेली आहे. खायचं काहीतरी बघूया पोटा पाण्याचं आता. अदू बाबू, अदू बाबू, अदू बाबू तिथनं उठून मम्मीच्या मांडीवर झोपायला आले. बाई अगं मग बाल, अगा अगा बाल. बरं चला आदुडी बाबूचा खाऊ तयार करूया. काय करूया प्रश्न पडलाय, कारण सकाळी मखाण्याची खीर दिली होती छान. आता काय द्यायचं, काय द्यायचं आता खाऊ, काहीतरी खाऊ करते छान मस्तपैकी आदरू बाबूला.
गुगल पे नाही, गुगल पे.
ए, घाल की हेल्मेट घाला. बाऊ, आदिराज कसं खाते बाव बाऊ.
गुगल पेच्या बॅलन्स चेक कर जरा.
एक मिनिट हा. आता आदिराज बाबूला एक छोटासा फ्लॉवरचा मी तुकडा दिला होता, तर त्याचे घरभर कसे बघा तुकडे तुकडे करून टाकलाय. हा तुकडा मी त्याला छान मस्त भात वगैरे करायचा म्हणून ठेवला होता, पण त्याला कुठे सापडला काय माहीत तो, आणि त्याचे छान असे तुकडे तुकडे करून टाकलेले आहे. भाजी आमची इथंच झालेली आहे छान. अजून एक हातात आहे थोडं. अधिराज, काय तुझ्याकडे फ्लॉवर? बघू शकता इथे कशी चालली त्या भाजीवर मस्ती. काय चाललंय तुझं? काय करतोय? ओरडायचं नाही, राग येतो लगेच. आणि बघ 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 कसं केलंय ते इकडं भाजी भाजी. दिलं फेकून. आज ठीक रे बाळा इथं. आदू, ए, <laughs> काय चाललंय तुझं? काय चाललंय? उठ लवकर, उठ उठ उठ, उठा. उठलास काय? पाऊस आलाय, चल जाऊया आपण बाहेर. पप्पा आलेत, आदिराज पप्पा आलेत, चला बाहेर, चल लवकर. आदू, अधिराज.
सामने जब कुत्ता आ जाए उसको देख के भाग जाए. म्याऊं, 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 बिल्ली करती म्याऊं, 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 बिल्ली करती म्याऊं, म्याऊं.